नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या utube चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत व्लॉग. तर आजचं मी रुटीन तुम्हाला दाखवते. आज आहे पितृपक्षामधील द्वादशी. तर त्या दिवशी इथं ठेवायचं होतं जेवण, तर त्यासाठीच मी इथं बनवते. बघा, इथं जे दिसते थाळी जी मी बनवलेली आहे, तर तेच आज मी तुम्हाला दाखवते की मी आजचं माझं रुटीन कसं होतं, काय होतं. तर याची पूर्वतयारी मी रात्रीच करून ठेवलेली होती, जसं भाज्या कट करून म्हणा किंवा खोबरं कट करून, पुन्हा लसूण सोलून, ह्या ज्या काही गोष्टी होत्या छोट्या छोट्या त्या सगळ्या करून ठेवलेल्या होत्या. आता इथं बघाल तुम्ही तर माझं इथं आमटीसुद्धा बनवून झालेली आहे, इथं पीठ मळून झालेलं आहे, पुरणसुद्धा तयार झालेलं आहे, कांदा कट वगैरे करून झाला होता, भजी वगैरे बनवायची होती त्यासाठी. नंतर भाज्यासुद्धा बनवायच्या आहेत, त्याच्यासाठी मी कांदा कट करून ठेवलेला होता. आता इथं गरम पण खूप जास्त होतं आहे, पाऊस नाही आहे तरीसुद्धा गरम तर होतच होतं आहे. आता बघा, इथं मी न्यूजपेपर घेतलेला आहे पोळ्या लाटायला. मी कधी घेत नाही, मला माहिती आहे न्यूजपेपरची इंक ही पुरणपोळ्यांना लागते किंवा कुठल्याही अन्नपदार्थाला लागते, पण तरीसुद्धा आज म्हटलं फुटू वगैरे नाही त्यासाठी मी घेतलेली आहे, बाकी काहीच नाही. कारण आज पाहुणे आलेले होते ना गावावरून, त्यांच्यासाठी जेवण वगैरे होतं, तर तेच मी आता करते. कारण सकाळचा जो नैवेद्य असतो दही भात, तो सकाळी झाला होता. त्याच्यानंतर मी ही पूर्वतयारी अगोदर करून ठेवलेली होती, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक थोडा लवकर झाला होता. लवकर म्हणण्यापेक्षा 12 वाजले होते म्हणायला काहीच हरकत नाही, कारण दुसरा जो नैवेद्य होता तो 11:45 ठेवला होता. तोपर्यंत माझं जेवण झालं होतं 11:30 वाजेपर्यंत. तर इथं बघू शकता मी या आजच्या जेवणामध्ये ना गव्हाचं पीठ आणि मैदा या दोघांचाही वापर केलेला आहे. आणि आजचं जे मी पुरण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये साखर पण टाकलेली होती आणि गूळ पण, दोघांचं प्रमाण हे समप्रमाणात ठेवलेलं होतं. मला बघायचं होतं की दोघं म्हणजे मिक्स केल्याच्या नंतर कशा होतात पुरणपोळ्या, व्यवस्थित होतात का. कारण जेव्हा पण मी पुरणपोळ्या बनवते ना तेव्हा थोडाच मैदा घेते, जास्त मैदा घेत नाही, फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर करते. पण मला हे बघायचं होतं की दोघांचं बॅलन्स करून पण होतात का व्यवस्थित. तर अगदी सुंदर आणि अप्रतिम झाल्या होत्या या पुरणपोळ्या. मी लाईव्हला सुद्धा केलेल्या आहेत. तुम्ही जर म्हणजे तुम्हाला जर का असं वाटत असेल का मी खोटं वगैरे म्हणते तर तुम्ही लाईव्हसुद्धा आपलं चेक करू शकता, त्याच्यावरतीच मी ह्या बनवलेल्या आहेत. तर इथं आता मी बनवून घेते, कारण बाकीचं पण बाकी भाज्या वगैरे बनवायच्या होत्या मला. पण आता काय झालं, पुरणपोळ्यांसाठी जे मी पीठ मळलं होतं ना ते थोडंसं लवकर मळलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर पुरणपोळ्या बनवून घ्याव्या. नेहमी मी काय करते, पीठ आहे ना ते पाण्यामध्ये भिजत ठेवते, पण यावेळेला मी असं काय केलेलं नव्हतं.
डायरेक्ट जसं आपण मळून ठेवतो आणि तेलामध्ये थोडंसं तेलाचा हात लावून थोडंसं तेल जास्त लावायचं असतं, तसंच मी लावून ठेवलेलं होतं. पण जरा जास्त वेळ झाला होता, साधारण एक 1.5 तास वगैरे झाला होता पीठ मळून. म्हणून म्हटलं की जास्त वेळ नको आता घालवायला, भाज्या काय मी नंतर करू शकते. कारण भाज्या ज्या होत्या ना त्या मी कट करून ठेवलेल्याच होत्या आदल्या रात्री, म्हणजे मी कालच हे सगळं करून ठेवलेलं होतं. जसं की कारलं कट करून ठेवणार, पापडीच्या शेंगा होत्या त्या सोलून ठेवलेल्या होत्या, पुन्हा मेथीची भाजी जी होती ना ती पण साफ करून ठेवलेली होती. आणि मग मी आज जे भाज्या बनवल्या ना त्याच्यामध्ये वाटण वगैरे काय वापरलेलं नव्हतं. कांदा, लसूण, पुन्हा हळद, तिखट एवढेच मसाले टाकून आणि मीठ टाकूनच मी भाज्या बनवलेल्या आहेत आणि शेंगदाण्याचं कूट अशा करून सर्व भाज्या बनवल्या. आता त्याची काही recipe वगैरे नाही आहे म्हणा, पण इथं मी कुठल्या कुठल्या भाज्या बनवलेल्या तुम्हाला ते पण सांगते. आज मी इथं कारल्याची भाजी बनवलेली होती, गवारीच्या शेंगा बनवलेल्या होत्या, पापडीची भाजी बनवलेली होती म्हणजे वाल पापडी, पुन्हा मेथीची भाजी बनवलेली होती आणि कारलं होतं. एक 4-5 भाज्या होत्या आजच्या, भोपळा होता. इथं पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या मी, कटाची आमटी होती, पापड होते आणि भजी होते. एवढं जेवण मी आजचं होतं. आणि आळूवडी, हां आळूवडी पण मी कालच बनवून ठेवलेली होती. पण झालं काय, आज गडबडीमध्ये काय म्हणतात ते नैवेद्य ठेवल्याच्या नंतर लक्षात आलं फ्रीजमध्ये आळूवड्या आहेत. कारण खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारचं आजच्या स्वयंपाकामध्ये गोष्टी होत्या, त्याच्यामुळे काय ते लक्षातच आलं नाही की ताटामध्ये आळूची वडी नाही आहे ती, पण ते सुद्धा होतं. पण ठीक आहे, आता काय म्हटलं राहू दे, नंतर मग जेवणामध्ये आम्ही ते वापरलं. पण ज्याच्यासाठी केलं होतं खरंच ते राहूनच गेलं. आळूवडी कालच करून ठेवल्या होत्या, कारण काल सासरे आणि माझे दीर गावावरून आले होते, त्याच्यामुळे त्यांना मग जेवणासाठी त्याच्यामधल्या अर्ध्या वड्या मी रात्री तळलेल्या होत्या, ते पण कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहेच. बघितलं नसेल तर तुम्ही तो पण व्हिडिओ जाऊन बघू शकता, मी पूर्वतयारी कशी केली होती, काय केलं होतं ते पण. आता फक्त मी इथं सांगते, पण कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की मी काय काय केलं होतं ते. आता अशा पद्धतीने मला वाटतं मी अर्धा किलो चण्याची डाळीचं पुरण बनवलेलं आहे. तर त्याच्या पोळ्या पण साधारण झाल्या होत्या, 20-25 एक झाल्या होत्या म्हणायला हरकत नाही, बऱ्यापैकी होत्या पुरणपोळ्या झालेल्या आणि चांगल्या झाल्या होत्या मला तरी असं वाटतंय. सॉफ्ट होत्या, अगदी मऊ लुसलुशीत होत्या आणि दिसतंय तुम्हाला की फुगलेल्या पण आहेत बऱ्यापैकी. पण ते होतं काय, जेव्हा मी असं उलटण्याने किंवा चमच्याने असं उलटते ना तेव्हा ते फुटतात, ते माझा एक मोठाच प्रॉब्लेम आहे. ते असं का होतं माहीत नाही, पण होतं असं माझ्याकडून आणि ते फुटतात. बाकी पोळ्या छान झाल्या होत्या आणि आमटीसुद्धा छान झालेली होती. आता इथं बघा मी भजी बनवायला घेतलेले आहेत. इथं पापडीची भाजी झालेली आहे माझी, पुन्हा कारल्याची भाजी पण झालेली होती, भेंडीची भाजी ती मी फोडणीला घातलेली आहे, पापड तळून झालेले आहेत बघू शकता. फक्त मी आळूच्या वड्या तळायला विसरली होती, काय माहिती डोक्यातूनच गेलं माझ्या आणि ते नंतर लक्षात आलं. आता इथं काय झालं, हे मुलीने मला कांदे कट करून दिले होते दोन, त्याच्यामुळे म्हटलं त्याचीच भजी बनवावी, कारण जास्त वेळ होत होता. टायमाच्या अगोदर हा स्वयंपाक बनवावा लागतो. तर अशा प्रकारे आता माझा पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे फायनली. फक्त भजी राहिलेले आहेत बाकी. आता भजी आणि भाज्या एका साईडला माझ्या चालू होते. ही शेवटची भाजी करायची राहिलेली होती, बाकीच्या भाज्या झाल्या होत्या. भोपळा होता तो सुद्धा वाफवून घेतलेला होता. आता बघू शकता इथं मी कांदा भजी बनवलेली आहेत. प्रत्येक ठिकाणी पद्धती वेगवेगळ्या असतात. कोणाकडे काकडीचे वडे बनवले जातात किंवा गव्हाची खीर बनवली जातात, असं प्रत्येक ठिकाणची पद्धत तशी वेगवेगळी आहे. तसं आमच्या म्हणजे सातारा भागामध्ये ना पुरणपोळ्यांचाच नैवेद्य असतो, त्याच्यामुळे हे सगळं जेवण बनवावंच लागतं. आणि भाज्या तर भाज्या थोडेफार इकडे तिकडे एखादी नाही भेटली तरीसुद्धा चालते, पण भाज्या जेवढ्या असतात तेवढ्या सगळ्या बनवाव्याच लागतात. पुन्हा मिक्स भाजीसुद्धा बनवायची असते, पण मी काही नव्हती बनवली. एवढ्याच भाज्या मी जेवढ्या सांगितल्या त्या सगळ्या आता बघा फायनली झालेल्या आहेत. भेंडीची भाजी झालेली आहे, गवारीची भाजी झालेली आहे, तर मेथीची भाजी आहे. फक्त नैवेद्यासाठी म्हणून आपल्याला बनवायचं असतं. इथं बघा भोपळा पण झालेला आहे, तरीसुद्धा मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतेच तुम्हाला. हे बघा या भाज्या सगळ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला इथं पान बनवून घ्यायचं आहे, जे टॅरेसवरती नेऊन ठेवायचं आहे. इथं आमटी आहे, टोप मोठा आहे त्याच्यामुळे तुम्हाला कमी दिसते. बघा हे सर्व साहित्य आहे जे काही मी आत्ता बनवलं होतं. इथं आपल्या पुरणपोळ्या आहेत बघू शकता. आणि मी हे असं ताट बनवलेलं होतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का व्हिडिओ? जर का आवडला तर व्हिडिओला